आहे सर्वात जास्त उत्पादन देणारी सोयाबीन आणि या सोयाबीनची आपण यावर्षी प्रयोगात्मकरित्या 1 किलो लागवड बेडवर केलेली होती. आता हे आपण झाड बघता, या झाडाला कमीत कमी 500च्या आसपास शेंगा आहेत आणि या सोयाबीनची आपण बियाणासाठी लागवड केलेली होती. पुढच्या वर्षी आपण 2 एकर या सोयाबीनचा प्लॉट करणार आहोत. यावर्षी आपण फक्त 1 किलोची लागवड बेड पद्धतीने केलेली होती आणि त्या सोयाबीनचं उत्पादन आता आपल्याला या 2 ते 3 दिवसामध्ये मिळेल. मित्रांनो, या सोयाबीनला मोठ्या प्रमाणात शेंगाची धारण क्षमता आहे. एका झाडाला कमीत कमी 300, 400, 500च्या वरच शेंगाची लागवड आहे. आपण त्याचमुळे यावर्षी या सोयाबीनची लागवड केलेली होती, कारण सोयाबीनचं उत्पादन या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आपल्याला जास्त मिळेल हे आपण ऐकलं होतं आणि बघितलं सुद्धा होतं आणि त्यामुळे आपण यावर्षी लागवड केली आणि उत्पादन सुद्धा घेतलेलं आहे. आता आपल्याला किती उत्पादन मिळतं हे नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आपण Active Agritech चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.